देवगाव तालुका नेवासा येथे दुचाकीस्वाराचे नियंत्रण सुटून आणि घराच्या भिंतीवर धडकून झालेल्या अपघातात युवक जागीच ठार झाल्याची घटना सोमवारी पंधरा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक सविस्तर माहिती अशी की फतेपूर येथील अरुण संताराम बर्डे हा युवक आपल्या दुचाकीवरून फतेपूरहून देवगावकडे यामाहा कंपनीच्या दुचाकीवरून येत असताना देवगावपासून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या पंडित वस्तीजवळ येताच मोटरसायकलवरील नियंत्रण सुटल्यामुळे त्याची गाडी झाडाला व घराच्या भिंतीला धडकली. यामध्ये अरुण संताराम बर्डे वयवर्ष सत्तावीस हा युवक झालेल्या अपघातात जागीच ठार झाला. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस नाईक तुकाराम खेडकर यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला व मृतदेह नेवासा फाटा येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. देवगाव फतेपूर शिवारात राहत असलेल्या वस्तीवर मृत अरुण याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत अरुण यास एक तीन वर्षाची मुलगी तसेच एक बारा दिवसांचा मुलगा असे दोन अपत्य आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस नाईक तुकाराम खेडकर करत आहे. या घटनेमुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे आणि परिसरातही हळहळ व्यक्त होत आहे.